तुमचा फोन येत होते तुम्ही येता काय म्हणलं बा एक दिवस अगोदरच येतो नियोजन करायला आपल्यासारखं माणसं लागतील पुढे येऊन तर मग जेवण झालं नव्हतं एक वेज हॉटेल बघून थांबलो भाऊ त्या हॉटेल मध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजय सिंग पंडित मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खा हॉटेल मला धरायला आलं कुठं जाईल कुठं जाईल आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकाचे रॉड असतात का ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात माझ्या पायावर माझ्या छातीवर काही नाही तू त्या हाकेसोबत राहतो ना ती गाण भरली का तू मराठाच्या समाजा विरोधात जातो तू पाटलाच्या जा आमच्या त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या जा विरोधात जातो तू काय अक्षरशः माझ्यावर लेघू केली त्यांनी

काळजी काळजी नाही हो काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास माया घरी काय आपण कधीच याला त्रास केला नाही हे एवढं हा पातळीवर माणसं होती हा पंडितची माणसं होती सगळी नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याच काय आणि त्यांचं यत्र शब्द होतं मराठी वृत्ता बोलशील का तू म्हणजे बोलायचं सुद्धा नाही आश्चर्यशा मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका मला मारून टाका म्हणलं एवढा त्रास होत होता मला आणि भैया मी सोडणार नाही त्याला मी जसं रोडवर येईल कसं माहिस पण नहीं। नहीं। मी आज घरी जाणार नाही त्याला हॉस्पिटल मध्ये पोहचल्याशिवाय मी घरी जाणार नाही कारण आपल्या सर जर मारत मारतानाचे व्हिडिओ काढले ते मी त्यांच्या मी म्हणत होतो मला जेवणारा मला जेवण नका येत सर निघालेत मी मत जोडणार नाही देला माहिती देला, नाही ते कोणाला ना काय के केले मी मत देला हॉस्पिटलला <laughs> मी घरी वापस जाणार नाही म्हणजे नाही नाही जाणार मी जास्त एवढा दोन्ही हात दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे हा दोन्ही हात पण पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि दोन्ही पाय पण पूर्ण फ्रॅक्चर आहे डोक्या डोक्याला 자, 그럼 말아 말해줘라. 아직 안 해. 하, 선. 아까 뭐 물었냐? 잘 들어봐요. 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 잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐요잘봐